हॅलो फ्रेंड्स, तुमचं पूजा कुकिंगमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मिक्स व्हेज रेसिपी. मिक्स व्हेजसाठी मी घेतलेले आहे गाजर, शिमला मिरची आणि पत्ताकोबी. यांना छान बारीक कट करून घ्यायचं आहे. पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर छान बारीक कट झाले की घ्यायचं आपल्याला कांदा आणि टमाटर, यांनासुद्धा छान बारीक कट करून घ्यायचं आहे. हे सर्व वेजीस आपल्या कट करून झालेल्या आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला पॅन. पॅनमध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडं तेल. तेलामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे थोडं जिरं. त्यानंतर कांदा आणि लसणची पेस्ट यांना छान एकत्र शिजू द्यायचं आहे. कांदा आणि लसणची पेस्ट छान एकत्र शिजलं की त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला तिखट, हळद आणि थोडं धने पावडर, जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढं. त्यानंतर यांनासुद्धा छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे एकत्र झाले की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे टमाटर. टमाटर ॲड केलं की त्यालासुद्धा छान एकत्र बारीक शिजू द्यायचं आहे. टमाटर एकत्र शिजलं की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आपल्याला वेजीस. वेजीसमध्ये घेतलेले आहे आपण गाजर, शिमला मिरची आणि पत्ताकोबी. यांनासुद्धा छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. वेजीस मिक्स झाल्या की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. मीठ ॲड केलं, त्यानंतर करायचं आपल्याला ॲड थोडं पाणी. पाणी ॲड झालं की आपल्याला त्यावर ठेवायचं आहे झाकण आणि झाकणवर थोडं टाकायचं आहे पुन्हा पाणी, कारण की आपल्याला भाजी वाफेवर शिजवायची आहे. 10 मिनिट आपल्याला भाजी कुक होऊ द्यायची आहे आणि बघायची आहे की भाजी व्यवस्थित कुक झाली की नाही. जर कुक नाही झाली तर आपल्याला 2 मिनिट आणखी भाजीला कुक होऊ द्यायचं आहे. 2 मिनिटानंतर आपली भाजी ही व्यवस्थित कुक झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करू थोडी कोथिंबीर आणि आपली भाजी झालेली आहे रेडी. तर अशा प्रकारे आपली व्हेजिटेबल रेसिपी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स नक्की करा. Thank you.